निवेदन दिलेलं आहे, नेमकं काय विषय आहे तुमचा?
आमचा हा विषय होता की आम्ही पाटासाठी जमीन ॲक्वायर केलेली होती सरकारने, ती एकोणीसशे एकोणसत्तर साली पाटावरती त्या जमीन शेतकऱ्यांची ॲक्वायर केलेली असल्यामुळे आम्ही ती पाण्यासाठी दिली होती. आम्हाला फक्त पाणी पाहिजे, त्या पाटावरती आम्हाला रस्ता नको आहे. सर्व शेतकऱ्यांचे सोळा हेक्टर जमीन ही पाण्यासाठी जी वापरण्यासाठी जी दिलेली ती रोडसाठी वापरण्याचा घाट घालतायत आणि सरकार ही एकाच व्यक्तीच्या मागे एकच व्यक्ती या जमीन फक्त त्याचा स्वतःचा वैयक्तिक स्वार्थासाठी ही जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय. ती ती शेतकऱ्यांच्या पोटावरती लात मारण्यासारखं आहे आणि शेतकऱ्याच्या पोटावरती लात मारू नये म्हणून सर्व आमच्या गावाच्या सर्व शेतकरी आणि महिला मंडळ मन भगिनींनी हे इथपर्यंत एका ग्रामीण भागातून तर शेठ शहरी भागापर्यंत कलेक्टर साहेबांपर्यंत आम्हाला या इथपर्यंत यावं लागतं. कारण हा बेकायदेशीर वृत्ती की आम्ही पाण्यासाठी संपादित केलेली जमीन ही रोडसाठी संपादित मागतायत आणि बेकायदेशीर त्यांनी तो ठराव केलेला आहे. हा महेंद्र बोरसे नावाचा आमचा सरपंच, माजी सरपंच, हा महेंद्र सरपंच अशासकीय सदस्य म्हणून याच्या या आहे आणि हा शासकीय सदस्याचा गैरफायदा घेतोय, तो तो दबाव या अधिकाऱ्यांवरती आणतोय आणि बेकायदेशीर ग्रामसभेची मीटिंग त्यांनी घेऊन ती सीओ साहेबांना ग्रामसभेची ती मीटिंग दिलेली आहे. म्हणून आम्हाला हा पाटावरती रस्ता नको, आमचं पुनर्वसन पाहिजे. कारण आमचं पुनर्वसन हे अत्यंत गरजेचं आहे. आमचं पुनर्वसन असं अत्यंत गरजेचं आहे की आमच्या गावातली घरं पडत आहेत आणि त्या ठिकाणी आम्हाला सर्व सुविधा ह्या नव्या गावामध्ये मिळावा मिळाव्यात आणि त्या ठिकाणी आमचं संपूर्ण अर्ध अर्ध काम पूर्ण झालेलं आहे, तरी आम्हाला हा रस्ता नको, आम्हाला पुनर्वसन पाहिजे.
वारंवार तुम्ही यासाठी अ, निवेदन दिलेले आहेत, पण मात्र तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत. तर पुढचं तुमचं पाऊल काय राहणार आहे?
पुढचं पाऊल आमचं एकच आहे की आम्ही शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन शासन फक्त घेऊन घेतं आणि भग्याची भूमिका घेतं. म्हणून आम्हाला अंमळनेरला काल मोर्चा काढावा लागला आणि तो मोर्चा काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रांत साहेबांना तो मोर्चा तिथे प्रांत कार्यालयावरती घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी आमचे सर्व मा मा माया बहिणी आणि आमचे हे ग्रामस्थ शेवटी आत्महत्याला प्रवृत्त करण्याचं काम आणि हे पाप हे शासन करतंय. म्हणून या ठिकाणी आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही आमची बाजू जरी ऐकून घेत नसतील तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही.
नाव काय आपलं?
राजेंद्र भाऊराव पाटील.